राम राम मंडळी, आज बनवणार आहे आपण फुल गोबीची भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच सपोर्ट करा. भाजी कशी बनवायची रेसिपी पूर्ण बघा. चला आपण फुलगोबी बारीक बारीक करून घेऊया. आळ्या मिळ्या असते त्याच्यात, बघून घ्या चांगल्या. स्वच्छ धुवून घेऊया दोन पाण्यानं. बऱ्याच गोबीमध्ये आळ्या असतात. ह्या गोबीत पण निघाल्या दोन. असं निवडून काढलं तर दिसेल आपल्याला.
तिथे गेलतो, दही नव्हती म्हणून मी दुसरीकडे आलो.
स्वच्छ धुवून घ्या दोन पाण्यानं. हिला आपण आता वाफून घेऊया गोबीला. थोडीशी वाफवली ना तेलामध्ये एकदम छान लागते भाजी. थोडंसं तेल घालून घ्यायचं वाफण्यासाठी आपली भाजी गोबी. कांदा, कोथिंबीर, थोडंसं खोबरं, तिळाचा आणि कराळाचा बुकणा घेतलेला आहे, टमाटर पण घेतलेला आहे. थोडंसं गोबीला वाफून घेऊया, थोडंसं तेल घालून 5 मिनिटासाठी वाफून घेऊया. सगळं मिक्स करून घेऊया तेलामध्ये गोबीला आणि 5 मिनिटासाठी वाफून घेतलेला आहे. बघा बुडाला लागली होती थोडं थोडं. आता फोडणी देऊन घेऊया. लसण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे थोडीशी. थोडासा कांदा टाकून घेऊया आता. बघू शकता कशी वाफून घेतलेली आहे गोबी, एकदम छान लागते. असं पाणी नाही टाकायचं गोबीच्या भाजीत, अशीच करायची आपल्याला मोकळी. तर बघा टमाटर, चटणी सगळं काही टाकलेलं आहे. हळद टमाटर टाकलेलं आहे. चटणी टाकायची थोडीशी चवीनुसार आपल्या जशी आवडते तशी कमी जास्त करू शकता तिखट. थोडंसं मीठ बी घालून घेतलेलं आहे. आपलं टमाटर लवकर वाफते मिठामुळं. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. चला भाजी टाकून घेऊया आता गोबीची. तिळाचा आणि कराळाचा बुकणा पण टाकलेला आहे थोडंसं.
मिक्स करून घेऊया आता. अशीच आपल्याला वाफवायची आता थोडा वेळ. आधीच वाफलेली आहे आपली गोबी. थोडंसं झाकण लावून ठेवायचं. थोडासा मसाला. झाली आपली भाजी मंडळी. बघू शकता गोबीची भाजी कशी वाटली तुम्हाला. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.